हाय फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्हा सर्वांनाच आपल्याला माहितीच आहे की या दिवसामध्ये पालीचे प्रमाण घरामध्ये वाढलेले असते आणि ह्या पाली कमी करण्यासाठी आपण मग काहीतरी उपाययोजना करत असतो. त्यासाठी आज आपण असाच एक उपाय, अगदी घरगुती उपाय, घरी बनवलेला उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे एकही पाल घरामध्ये येणार नाही आणि असलेल्या पाली नक्कीच पळून जातील. तरी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहे. चॅनलला भेट नक्की द्या. तसेच यासाठी मी काय वापरले, काय केले, किती प्रमाण घेतले, कसे केले हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला लाल रंगाचे कापड घेऊन हे कापड आपल्याला सारख्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे आणि सुती आणि घट्टच कापड यासाठी आपल्याला घ्यायचे आहे. याचे कारण काय आहे ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तसेच रंगसुद्धा लालच घ्या, कारण की लाल रंगाने पाल ही खूप लवकर आकर्षित होते. त्यामुळे याचे परिणाम काय होतात ते पुढे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर हे कट केलेले कापड आता आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला लसूण घ्यायचा आहे. हा लसूण तुम्ही सोलून सुद्धा घेऊ शकता किंवा न सोलता सुद्धा घेऊ शकता. तसेच प्रमाण तुम्हाला किती घ्यायचं आहे त्यानुसार तुमच्या घरामध्ये किती कुठे कुठे पाली येतात, कुठे कुठे ठेवायचं आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणार. त्यानुसार तुम्हाला लसूणची क्वांटिटी घ्यायची आहे. मी इथे थोडा लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपल्याला खलबत्त्यात वाटून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार केल्यानंतर आपल्याला या पेस्टमध्ये आणखी काय ॲड करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यामुळे याची पेस्ट केल्यानंतर आपण लसूणची पेस्ट करून घेऊया आणि नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. तुम्ही बघू शकता तयार झालेली पेस्ट मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. अतिशय सोपा घरगुती असा उपाय आहे हा. या उपायाने एकही पाल घरामध्ये निश्चितच राहत नाही, त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तसेच आता यामध्ये आपल्याला आणखी एक वस्तू ॲड करायची आहे, ती म्हणजे आपल्या घरातील कापूर. हा कापूर घेऊन आपल्याला या कापूरची पावडर बनवायची आहे आणि ही पावडर तयार केल्यानंतर ही पावडर आपल्याला ह्या लसूणमध्ये टाकून पूर्ण लसूण आणि कापूरची पावडर आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कापूर हा अतिशय मऊ असतो, त्यामुळे सहज हाताने ज्याची पावडर तयार होते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची पावडर तयार करायची आहे आणि ही पावडर या लसूणमध्ये टाकून मिक्स करायचं आहे. लसूण आणि कापूरची पावडर याचे आपल्याला मिश्रण एकजीव असे तयार करून घ्यायचे आहे. हे मिश्रण आपल्याला तयार करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ह्या कापूर टाकल्यानंतर अतिशय याचा वास येत आहे. कापूर आणि लसूणचा खूप वास येतो. त्या वासामुळे पाल एकही घरामध्ये राहत नाही आणि या पाली सहजच बाहेर निघून जातात. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी आणखी सांगणारच आहे. हे मिश्रण तयार करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण की अशाच प्रकारचे क्लिनिंगचे आणि रेसिपीचे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर आपण जे बाजूला कापड कट करून ठेवलेले होते ते कापड आपल्याला घ्यायचे आहे आणि तसेच आपल्याला या ठिकाणी रबर लागणार आहेत. जर तुमच्याकडे रबर नसतील तर तुम्ही धाग्याचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. आपल्याला हे कापड व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घेऊन या कापडामध्ये हे मिश्रण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे टाकायचे आहे आणि याची मिश्रण टाकून याची आपल्याला एक अशी पोतली तयार करायची आहे. ही पोतली आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तयार करायची आहे. अशा प्रकारे तयार करून याला आपल्याला रबलने गुंडाळून घ्यायचं आहे. जर रबल नसेल तर तुम्ही धाग्याचा सुद्धा वापर करू शकता, याला धाग्याने सुद्धा बांधू शकता. अशा प्रकारे आपल्याला ही पोतली तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण यामध्ये हे कट केलेले कापड आहे यामध्ये थोडे थोडे मिश्रण टाकून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याची पोतली सगळ्याच पोतली तयार करून घेऊया. आणि या पोतली कुठे ठेवायच्या, कशा ठेवायच्या हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे आणखी एक पोतली तुम्हाला या ठिकाणी मी करून दाखवते. तुम्ही बघू शकता असे मिश्रण आपल्याला यामध्ये घ्यायचे आहे आणि मधोमध ठेवून याला गुंडाळून रबरने पॅक करून याची पोतली तयार करायची आहे. अशाच प्रकारे आपण आपल्या सर्व पोतली तयार करून घेऊया. आपल्या सगळ्या पोतली तयार करून झाल्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी एका पोतलीला धागा बांधलेला आहे आणि ही धागा बांधलेली पोतली आपल्याला आपल्या घरात जिथे जिथे बल्ब असतात, ट्यूबलाईट असतात, जिथे पाली येतात त्या ठिकाणी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बांधून ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता मी तुम्हाला एक पोतली या ठिकाणी बांधून दाखवलेली आहे. लाईटजवळ मी एक पोतली बांधलेली आहे. ही पोतली अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये जिथे जिथे पाली येतात तिथे तिथे बांधायची आहे किंवा खिडकी, व्हेंटिलेटर या ठिकाणी ह्या पोतली आपल्याला ठेवून द्यायची आहे. यातील कापूर आणि लसूणच्या वासामुळे एकही पाल या ठिकाणी परत येत नाही. हा उपाय नक्की तुम्हाला उपयोगी पडेल. आशा करते व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.